मराठा आरक्षण मागणीसंदर्भात आज मंगळवार दिनांक 24ला परभणी जिल्ह्यात कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. वाहतूक व दळणवळणापासून उपहारगृहापर्यंत सर्व व्यवस्था ठप्प असताना सकाळी 10:45 वाजता परभणीत रेल रोको करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आला आहे. सोमवार दिनांक 23ला पालम आणि गंगाखेड तालुका पूर्णपणे बंद होते. त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यातही चारही आगारातून एकही बस बाहेर पडली नाही. परिणामी प्रवाशांना रेल्वे आणि खासगी वाहतुकांवर अवलंबून राहावे लागले आहे. सकाळी 10:45 वाजता परभणी स्थानकात रेल रोको आंदोलन करण्यात आले. सचखंड एक्सप्रेस आणि आदिलाबाद परळी रेल्वे 10 मिनिटे रोखण्यात आली. तेव्हा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतल्यानंतर रेल्वे मार्ग सुरळीत करण्यात आला. तर दुसरीकडे चौडा तालुका पूर्णा रस्त्यावर ठिय्या आंदोलन करण्यात आले. नांदेड राज्य महामार्गावरील वाहतूकही ठप्प करण्यात आली. पालम शहरातील बाजारपेठेसह शाळा महाविद्यालये बंद होती. परभणी बाजारपेठेतील काही प्रतिष्ठाने व दुकाने बंद करण्यासाठी युवकांनी शहरातून फेरी मारली. त्यामुळे पोलिसांना शहरासह जिल्ह्यातही बंदोबस्तात वाढ करावी लागली. तत्पूर्वी सोमवारी रात्रीपासून अनेक आंदोलकांना ताब्यात घेण्यात आले आहे. तरीही महत्त्वाचे चौक, नाके, व्यापारी ठिकाणांवर पोलीस तैनात करण्यात आले आहेत. दुसरीकडे जिल्ह्यातील बाजार समित्या, भाजीपाला बाजार, दुकाने, प्रतिष्ठाने पूर्णतः बंद होती. प्रतिनिधी नईम सय्यद सह कॅमेरामन नजीब सिद्दीकी, परभणी.